श्री काशीखंड अध्याय पहिला.
श्री गणेशाय नमः. भस्मोद्धूलितगात्र तू सूर्यकोटि समप्रभम एवरूप महादेवमुमाराध्य त्रिलोचनम विश्वरूप महादेव चंद्रार्धकृतशेखरं नीलकंठवृषारूढ शूलपाणि महाबलं भुजाभिर्दशभिर्युक्त पंचवक्र दिगंबरम उमया सहित देव नमामि वृषभध्वजम. ओम नमो जी गिरिजासुता तू सर्व कार्य कारण करता क्षराक्षर पूर्ण भरिता तुची स्वामी मज. जय जयाजी विनायका एकदंता लंबोष्टका भाललोचना गजमस्तका गजेंद्रा तू एक. जो नर धड मुंडवारण कटी वासुकी वेष्टीला पूर्ण मस्तकी मिरवे सिंदूर वर्ण अरुण रंग जापरी त्रयोदश चौकांची अंगी उटी काद्रवये सुतांची भूषणे कंठी रत्नमणी प्रकाशले मुकुटी अर्धचंद्र मस्तकी. जय जयाजी गुणाब्धी चतुर्दश विद्यांचा क्षीराब्धी पूर्ण शीतकर व्योमसांधी कृपाळू कवी चकोरा. स्वामी तुझ्या अनुग्रहे पूर्ण कवीस प्रकाशे पूर्ण ज्ञान जैसे तरुमुळी घालिता जीवन पोशी नव पल्लवांते. जी तू शब्दना स्पर्श स्थूलना सूक्ष्मांश जी तू गंधना रस स्वरूपांश धुंडी राजा गजवदना तुझ शरण जी शिवनंदना मज वैखरी व्हावी जी प्राज्ञा प्रसन्न न होता काव्यरचना आरुष सर्वथा दिसेल. जय जयाजी अव्यक्त अंकुरा जय जयाजी सिद्धी बुद्धिवरा जय जयाजी तू निर्गुणाक्षरा स्वामी विनायका तू.
आता असोजी वर्णिता गणपती मी हीन दीन मंदमती जैसी मातंडासी पंचारती कीजे कवण तेजे की तू सर्व रत्नांचा सागर तुझसी केवी कीजे श्रृंगार येणे शंके बाधलो थोर तुझ वर्णिता गणाधीशा. ऐशिया गणा तुझ प्रणाम जी तुम्ही स्वयंप्रकाश अगम्य अनाम परी तुम्ही भक्तांसी होता सुगम कवित्व रचनेस्तव. आता नमो देवी सरस्वती जी ब्रह्मात्मजा वीणा हाती जी सर्व विद्या असे देती कवी बाळकांसी. तू ज्ञानमूळ सर्वा निरंतर तू निर्गुण निराकार परी भक्तिस्तव साकार होसी तू ब्रह्मात्मजे. तांबूल मिरवी अधरपुटी क्षीरोदक क्षोभला कटितटी. उंचावळी दिसे पीनकुटी हेमप्रभा कंचुकीची पै. खोपा भरिला मालती बकुळी सप्तस्वर गायन मंजुळी. की तो समुद्र नवरस जळी देतसे लहरी कृपेची. कुंकुम मळवट ओंकार भ्रुकुटी रत्नप्रभा फांकतसे दशन दाटी. त्या गर्भी दिसे अधरपुटी धरिले तेव्हा शुके मुक्त. ऐसी तू परमयोगिनी तू विद्यारत्नांची पूर्ण खाणी. तरी तू कवी काजी हंसवाहिनी धावणे करी लवलाहे. तू सर्व विद्यांचा अंकुरू शंकलो मी स्तुती केवी करू. मुक्त हिऱ्यांपुढे मृण्मय खापरू विशोभित जयापरी. ऐसी नमिली ते सरस्वती माझी हीन वैखरी न्हवे स्तुती. जैसे गंगोदक गंगेप्रती तेनोची अर्घ्य देईजे. आता नमू तो परम सद्गुरु जयासी न तुळती चिंतामणी कल्पतरू. जो या भवसमुद्राचे तारू परात्पर अनादी जो.
ऐसा नमिला कैवल्यदाणी जो शब्दांजने लेववी श्रवणी. तेणे दृश्य
होतसे खाणी विद्यारत्नांची. जैसा देखणा अंधा ते चाळी की सूत्रधारी खेळवी काष्ठबाहुली. तैसी बोलवी न्हवाळी नवरसांची पै. ऐसा तो नमिला पूर्ण गुरु तेणे मज दिधला अभय करू. म्हणे आता कथी रे पुढारू पुराण प्रसिद्ध पै. आता नमू तो वसिष्ठ वेदमूर्ती जयाची परमपतिव्रता अरुंधती. त्रिभुवनी जयाची पुत्रसंतती पराशरादिक. तयापासुनी कृष्णद्वैपायन जेणे कथिली अष्टादश पुराणे. तो नमिला व्यास वैशंपायन आणि वाल्मिक महामुनी. आता नमू श्रोतेजन मूढ अथवा महाविचक्षण परिपूर्ण शास्त्रश्रवण देती जे अहर्निशी. जो का व्यास सत्यवती सुत अष्टादश पुराणे कथित. त्याने संतोषविला भवानीकांत होऊनी वक्ता सर्वांपरी. चार वेदांचे केले मथन कथिली अष्टादश पुराणे. तरी ती आता कवण कवण व्यासवाक्य कथिते जाहले. प्रथम भवानीने प्रश्न केले मग शंकरे तियेसी निरूपिले. ते वेदशास्त्रे मथुनी काढिले सत्यवती सुते.
प्रथम शिवपुराण कथिले ते 24 सहस्र संख्येसी आले व्यासाच्या निजमुखे व्यक्त झाले त्रैलोक्यमंडळा माझी. दुसरे ते विष्णुपुराण ते 23 सहस्र संख्या जाण ते महाशक्ती प्रती पंचानन निवेदित सविस्तर. आता तृतीय ब्रह्मपुराणाची संख्या 10 सहस्र असे देखा तेथे गिरिजेची आशंका म्हणोनी शिवे कथियेले. मग चौथे पुराण भविष्योत्तर त्याची संख्या केली जे साचार 14 सहस्र सविस्तर आणिक वरी 500. मग पाचवे ते लिंगपुराण जे बहुप्रीती प्रश्न केला गिरिजेन ते 11 सहस्र संख्या संपूर्ण गणित असे सर्व. आता ब्रह्मांड पुराण जे सहावे त्याची संख्या जाहलीसे स्वभावे ते 12 सहस्र महादेवे कथिले जाण गिरिजेसी. आता सार सर्व पुराणांसी तया स्कंदपुराणाची संख्या ऐसी ते 100 सहस्र 81 कथिले शिवे साक्षेपे. आता आठवे पद्मपुराण त्याची संख्या सहस्र 56 ते भवानी प्रती पंचानन निरूपितसे आदरेसी 9 सहस्र 500 ते मार्कंडेय पुराण निगुते शिवे शक्तीस निरूपिले निश्चिते ते नवम पुराण जाणिजे. यानंतर पुराण जे दहावे त्या नाम मत्स्य ऐसे जाणावे ते गिरिजे प्रती सदाशिवे 14 सहस्र कथियेले. आता एकादशावे कूर्मपुराण ते 24 सहस्र संख्या जाण दाक्षायणी प्रती भाललोचन कथिता जाहला साक्षेपे. आता द्वादशावे वाराह पुराण ते 24 सहस्र संख्या पूर्ण ते हैमवती प्रती पंचानन निरूपिता झाला पूर्वीच. आता त्रयोदशाची व्याख्या भवानी प्रती सांगे संख्या त्या अग्निपुराणाची लेखा 15 सहस्र 400. चतुर्दशावे ब्रह्मवैवर्तक ते 18 सहस्र सम्यक ते दाक्षायणी प्रती त्र्यंबक विज्ञापित पूर्वीच. पंचदशावे नारद पुराण 25 सहस्र संख्या पूर्ण. मग षोडशावे ते वामन 10 सहस्र संख्याने मस्त. आता 19 सहस्र जाणावे ते गरुड पुराण असे 17वे. मग 18 सहस्र 18वे श्रीमद्भागवत ते. ऐसी 18 पुराणांची संख्या 4,07,000 परीक्षा आणि 500 हे शिवमुखा पासाव जाहली. परी या सर्वाचे सार अनुवादले उमाहर. ते व्यासवाणी परिकर सांगो महाराष्ट्र भाषा. नाना सुमनांचा आमोद आणून मधुमक्षिकी रचिले जीवन. ते स्कंद पुराणींचे वेचून काढिले काशीखंड हे. श्रोते ऐका एकाग्र श्रवणी काशीखंड कथा त्रिभुवनी. हे बोलिले स्कंद पुराणी महा अनुपम श्रेष्ठ जे. आर्ष माझे जी वक्र परी काशीखंड कथा पवित्र. दाक्षायणी आणि त्रिनेत्र अनुवादले थोर संतोषे. पहा हो सुवर्ण पवित्र शरीरी त्यासी पिटीती लोष्ट लोहावरी. इतुकियाने अलंकारी विशोभित काय जाहले. नाना वर्ण धेनू भलती असे परी पयोमृतांत फेर नसे. तरी ते आरोग्य पय पियुषे प्रिय असे महाजना. ऐसी माझी आर्ष वैखरी लाख घालिजे कणक उदरी. रत्नमणी जडिजे तयेवरी तैच शोभा पावती ते. असो आता हे दृष्टांत वर्णन आरसा केवी पाहिजे कंकण. तरी प्रत्यक्षासी प्रमाण करणे केवी असे पै. श्रोती व्हावे सावधान कथेसी लाविजे श्रवण. तेने होतसे गा दहन मनोमळांचे पै. जे चतुर्वेदांसी अगोचर क्षीरार्णवाहुनी गंभीर. सुवर्णाचळाहुनी निर्धार अगम्य अमृत जीवांसी. तरी ते स्कंद पुराणी काशीखंड कथा त्रिभुवनी. की जैसा प्रकटलिया वह्नी निर्दाळी तैसे पापांते. श्रोती व्यर्थ न म्हणिजेती शब्द हा उमाशंकराचा पूर्ण संवाद. श्रवणे पठणे होय आनंद श्रोतया गृही सर्वदा. तव प्रश्न करी शैलबाळी तियेसी कथितसे चंद्रमौळी. ऐक म्या निर्मिल पृथ्वीतळी काशीखंड दहावे. तरी सप्तद्वीपवती माझारी त्या सुवर्णाचळाचे दक्षिणापारी. उत्तम असे प्राणेश्वरी जंबूद्वीप सर्वामाजी श्रेष्ठ. तयामध्ये असती दोन गिरी तव पिता आणि विंध्याद्री. त्या दोहोमध्ये असे सुंदरी आनंदवन सुसेव्य. ऐसे ते व्यासाचे प्रिय वचन पंचक्रोशी केले प्रमाण. तरीही व्यापुनिया त्रिभुवन अलिप्त असे वाराणसी. क्षिती माझी अर्धकाशी आणि अर्ध असे आकाशी. हे आपुली इच्छा राहावयासी निर्माण केली शंकरे.
तरी त्या विश्वनाथाची इच्छा पूर्ण वाराणसी जाहली निर्माण. तेथे नारदाचे जाहले येणे कोणे एके काळांतरी. तेणे मणिकर्णिकेत केले स्नान विश्वनाथासी केले अभिनंदन. मग करिता जाहला गमन ओंकारेश्वरासी. शिवदास प्रार्थी श्रोता कथेसी सादर असावे आता. स्थिर करुनिया चित्ता परिसा आता अहर्निशी. इति श्रीस्कंदपुराणे काशीखंडे मंगलाचरणवर्णन नाम प्रथमाध्याय. इति प्रथमाध्याय समाप्त.